मित्रांनो, swabhiman shodh aastitvacha या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुपर्णा आणि मोठे काका रूममध्ये असतात. तेवढ्यातच प्रभाकर सर तेथे येतात. मोठे काका चिडूनच प्रभाकर सरांना बोलतात, आता तू इथे का आलास? तुझ्या मुलाने आमच्या तोंडाला काळं फासलं, आमची नाचक्की झाली आणि याला सर्वस्वी फक्त तू जबाबदार आहेस. प्रभाकर सर विचारतात, मी कसा ह्या गोष्टीसाठी जबाबदार आहे? तर सुपर्णा रागात बोलते, तुम्ही भाऊजी जरा विचार करा, निहारिकासारखं सुंदर स्थळ आम्ही शांतनूसाठी शोधलं होतं, तुम्ही आमची सर्व मेहनत धुळीला मिळवली. तर मोठे काका प्रभाकर सरांना बोलतात की शांतनूच्या मनात हे सर्व तू भरवलं आहे, कारण शांतनूच्या मनात असं काही नव्हतं, परंतु त्या दिवशी तू विषय काढला आणि त्याचं ब्रेनवॉश केलं. तेव्हा प्रभाकर सर सांगतात, मी काही एक केलं नाही, शांतनूच्या मनाची घुसमट होत होती आणि तो तुमच्यासमोर कधीही मन मोकळं करणार नाही याची खात्री मला होती. मी त्याला खूपदा विचारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याने त्याच्या मनातील सर्व शंका आणि दुःख सांगितलं आणि या ज्वालामुखीचा उद्रेक कधी ना कधी होणारच होता, त्यात एवढं काय वावगं आहे असं प्रभाकर सर बोलतात. तेव्हा मोठे काका चिडूनच बोलतात की या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा काय परिणाम होणार आहे तुम्हाला माहीत आहे का? कारण महाजनांचं प्रतिष्ठित घराणं खूप दुखावलं आहे आणि याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार. आपल्या कुटुंबातील एक एक सदस्य असा होरपळून जाणार, मोठे काका चिडून बोलत असतात. प्रभाकर सर खूप परखडपणे बोलत असतात. ते शांतपणे बोलतात की तुम्ही जर शांतनूला अगोदरच विश्वासात घेऊन सर्व विचारलं असतं तर आज ही वेळ आलीच नसती. सुपर्णा खूप चिडचिड करत असते. प्रभाकर सर सुपर्णाला शांत करतात आणि माझ्यासाठी पण हा एक धक्का होता असं बोलतात. आपण यावर बसून चर्चा करूयात असंही प्रभाकर सर सुपर्णा आणि मोठ्या काकांना समजावत असतात. तेव्हा ते बोलतात, ह्या घडीला हा विषय आत्ता नको, माझा मुलगा सापडणं खूप महत्त्वाचं आहे. मोठे काका बोलतात, परंतु तो फोन उचलत नाही. तर प्रभाकर सर सांगतात, आत्ता तो कुठं असेल हे फक्त पल्लवीच आपल्याला सांगू शकते. पल्लवीचं नाव घेतल्यावर मात्र सुपर्णाचा तीळपापड होतो, ती मोठ्या मोठ्याने ओरडू लागते, ती खूप चिडते. तेव्हा प्रभाकर सर बोलतात, मी पल्लवीलाच विचारणार, कारण तिलाच हे माहीत असणार आत्ता शांतनू कुठे आहे, असं म्हणून ते लगेच बाहेर पडतात. इकडे पशा शांतनूला सांगतो की कधीही तुला माझी मदत लागली ना नक्की मला हाक मार, असं म्हणून पशा तेथून जातो. त्यानंतर शांतनू पल्लवीला जोराजोरात आवाज देत असतो. आतमध्ये पल्लवी खूप रडत असते. शांतनू पल्लवीला I love you Pallavi, I love you Pallavi असं वेड्यासारखा बोलत असतो.
शांतनू पल्लवीला विचारत असतो की एकदाच मला कारण सांग, मी पुन्हा तुला विचारणार नाही, असं म्हणून तो गुडघ्यावर बसतो. परंतु पल्लवी काहीच उत्तर देत नाही, फक्त रडत असते. तेवढ्यातच प्रभाकर सर तेथे येतात आणि शांतनूला तेथे असलेलं पाहतात. लगेच ते शांतनूजवळ येतात आणि शांतनू रडत असल्याचं ते पाहतात. शांतनूचं खूप वाईट वाटतं. ते शांतनूला लगेच मिठी मारतात आणि त्याला बोलतात, मी तुला कुठे कुठे नाही शोधलं, नंतर मला समजलं की तू नक्की इथेच असणार, म्हणून मी तुला इथे न्यायला आलो, असं म्हणून ते शांतनूला सांगतात की आता चल आपण घरी जाऊ. इकडे शांतनू जात असताना पल्लवी उठून उभी राहते आणि शांतनूला पाहत असते. शांतनूही तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा शांतनूने पाहिल्यावर ती लगेच खाली बसते. दुसऱ्या दिवशी पल्लवीला कोणाचा तरी फोन येत असतो, परंतु ती फोन रिसीव्ह करत नाही. तिला शांतनूबरोबरचे क्षण आठवत असतात. त्यानंतर ती आरशासमोर उभी राहते आणि स्वतःचा चेहरा पाहत बोलत असते. इतर कोणासमोर उभे असताना आपण त्यांच्या नजरेने स्वतःकडे पाहतो, पण आरशाचं नाही. आपण जसे खरे आहोत ना तसेच आरशामध्ये दिसतो. कारण ह्या आरशानेच मला स्वतःची ओळख करून दिली आणि मी काय आहे याची जाणीव पण करून दिली. तेव्हा ती रडतच बोलते, माझं शांतनू सरांवर खूप प्रेम आहे, परंतु ह्या भावनांमध्ये गुंतून मी माझं स्वप्न विसरून जाऊ कधीच शकत नाही. मला माहीत आहे आमच्या दोघांनाही या गोष्टीचा खूप त्रास होऊ शकतो, परंतु माझा नाईलाज आहे, असं म्हणून ती स्वतःला सावरते. दुसरीकडे निहारिका खूप वेड्यासारखी करत असते. ती बोलत असते की माझ्या शांतनूने सर्वांसमोर माझा इन्सल्ट केला, ते पण त्या मूर्ख पल्लवीमुळे. मी तिला अजिबात सोडणार नाही. शांतनूच्या मनातून अजूनही ती गेली नाही, परंतु मी पण निहारिका आहे. मी हा खेळ असा अर्धवट कधीही सोडणार नाही, असं ती स्वतःशीच बोलत असते. आणि रागात वर पाहते तर तिने फॅनला एक टेडी लटकवलेला असतो आणि त्या टेडीवर पल्लवीचा फोटो असतो. तेव्हा निहारिका रागात बोलते, आता फक्त ह्या टेडीला शिक्षा झाली, लवकरच पल्लवीला पण शिक्षा होणार. दुसरीकडे गीता प्रभाकर सरांकडे येते आणि दादा अजून उठला नाही असं सांगते. तेव्हा प्रभाकर सर सांगतात, तो झोपला असेल किंवा त्याला बाहेर येण्याची इच्छा पण नसेल. गीता बोलते, मला वाटलं निहारिकाबरोबर साखरपुडा ठरला तेव्हापासून दादाने हा विषय सोडला असेल, परंतु त्याच्या मनात वेगळंच काहीतरी होतं याची कल्पना आपल्याला काहीच नव्हती. तर प्रभाकर सर सांगतात, त्याने मला अगोदरच सांगितलं होतं की हा साखरपुडा मला मान्य नाही, परंतु हे भर मांडवामध्ये तो पल्लवीला प्रपोज करेल याची कल्पना मलाही नव्हती. गीता बोलते, परंतु पल्लवीने त्याला काय उत्तर दिलं असेल याची कल्पना आपल्याला नाही. प्रभाकर सर सांगतात, पल्लवीसाठी हे सर्व नवीन होतं, तिलाही खूप मोठा धक्का बसला असेल, त्यात ती निहारिकाची मैत्रीण म्हणून तिने लगेच काही सांगितलं पण नसेल.
तेव्हा गीता बोलते, मोठे काका आणि मोठी आई कालपासून खूप चिडून बसले आहेत, कोणाशी बोलत पण नाहीत. तर प्रभाकर सर बोलतात, बाळा तू अजिबात काळजी करू नको, आपण नंतर पाहूयात नक्की काय होतंय ते. गीता गेल्यावर प्रभाकर सर विचार करतात, गेल्यावेळी वहिनीने शांतनूला भावनेच्या जाळ्यात अडकवलं होतं आणि पल्लवीशी कधीही न बोलण्याचं वचनही घेतलं होतं, परंतु ह्यावेळीही असं जर अडकवलं तर परिस्थिती खूप चिघळणार आहे. शांतनू त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा त्याला आठवतं की मी कशाप्रकारे पल्लवीला प्रपोज केलं आणि पल्लवीने कशाप्रकारे मला नकार दिला. तेव्हा त्याला त्या आठवणी आठवून खूप त्रास होत असतो. त्यानंतर तो स्वतःला सावरतो आणि अंगठी हातात घेतो व बोलतो की मी सर्वांना हे पटवून देईल की पल्लवीचंही माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझंही तिच्यावर. मी पल्लवीचा होकार हा नक्की मिळवणारच. दुसरीकडे निहारिकाच्या बाबांना नातेवाईकांचे फोन येत असतात. तेव्हा निहारिकाचे बाबा खूप चिडून बोलत असतात की हा अपमान आम्ही सहन करणार नाही, थोडे दिवस थांबा, तुम्हाला समजेल आम्ही नक्की काय करतो ते. असं बोलून ते फोन ठेवतात. तर निहारिकाची आई निहारिकाच्या बाबांना बोलते, तुम्ही अजिबात चिडू नका, जरा शांत राहा. तेव्हा निहारिकाचे बाबा बोलतात, मी कसा शांत राहू, सकाळपासून दहा वेळा फोन आले आहेत. निहारिकाची आई पण सांगते, मलाही सकाळपासून सर्व नातेवाईकांचे फोन येऊन गेले की साखरपुडा मोडलाच कसा, परंतु मला अगोदरपासूनच शंका येत होती की ह्या साखरपुड्यामध्ये नक्की काहीतरी विघ्न येणार आणि माझी शंका खरी ठरली. तर निहारिकाचे बाबा बोलतात की ह्या सूर्यवंशींना ह्या अपमानाची शिक्षा नक्की भोगावी लागणार. त्यांनी कोणाशी वैर घेतला आहे हे त्यांना अजून समजलेलं नाही. तेव्हा निहारिकाची आई तिच्या बाबांना जरा सांभाळून सर्व काही करायला सांगत असते, परंतु निहारिकाचे बाबा खूपच चिडलेले असतात. ते बोलतात, निहारिकाच्या बाबतीत असा दुसऱ्या वेळंदा घडलं आहे, तिचा अपमान दुसऱ्या वेळी झाला आहे. त्यांना ह्या सर्व गोष्टी माहीत होत्या, तरीही आपल्यापासून खूप काही गोष्टी त्यांनी लपवल्या आहेत आणि याची शिक्षा त्यांना नक्की भोगावी लागणार. तर निहारिकाची आई विचारते, तुम्ही नक्की काय करणार आहात? तर निहारिकाचे बाबा निहारिकाच्या आईवर ओरडतात आणि तिला आतमध्ये जायला सांगतात आणि आमदार साहेबांना फोन करून पुढचा प्लॅन सांगतात. दुसरीकडे सुपर्णा आणि मोठे काका रूममध्येच असतात. तेवढ्यात विभावरी तेथे येते आणि त्या दोघांनाही बोलते की नाश्ता करायला चला. तेव्हा सुपर्णा आणि मोठे काका नाश्ता करण्यासाठी नकार देतात. तर विभावरी सांगत असते, अन्नावर राग काढू नका. सुपर्णा बोलते की या घरात आनंद साजरा करण्यासारखं काही घडलं आहे का? तर मोठे काका विभावरीला सांगतात, तू इथून जा, आम्ही दोघं येणार नाही आहोत. विभावरी त्या दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न करते की शांतनूही अजून खोलीबाहेर आलाच नाही. तर मोठे काका आणि सुपर्णा दोघेही बोलतात की तो आमच्यासमोर येणारच नाही, कारण त्याच्यामुळे आपल्या सर्व कुटुंबाची आणि खास करून आमच्या दोघांची खूप नाचक्की झाली आहे.
त्याने स्वतःहून माफी मागितल्याशिवाय आम्ही त्याच्याबरोबर बोलणार पण नाही असं त्याला जाऊन सांग. तेव्हा विभावरी लगेच तेथून जाते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सुपर्णा शांतनूला चॅलेंज करते की पंधरा दिवसामध्ये पल्लवीचंही तुझ्यावर प्रेम आहे हे सिद्ध करून दाखवायचं. शांतनू ते चॅलेंज स्वीकारतो आणि सुपर्णाला मिठी मारतो, परंतु सुपर्णाच्या मनात वेगळंच काहीतरी असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.